मुरुड तालुक्याला मुसळधार पावसाचा तडाखा मिळाला आहे. अतिवृष्टीमुळे चिकणी पूल मात्र खचलाय. साळाव मुरुड रस्त्यावर अनेक ठिकाणी डोंगर भागातून माती वाहून आली आहे, तर उसरोली आणि आदाड, खारदोडकुळे आणि खार माझगाव गावं जलमय झाली आहेत. सावली गावानजीक रस्त्यावर दरड कोसळली आहे, तर एकदरा गावात मध्यरात्री वॉल कंपाऊंड भिंत कोसळलेली आहे. मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाचा मुरुड तालुक्याला फटका बसलाय. अतिवृष्टीमुळे साळाव मुरुड रस्त्यावर चिकणी पूल खचलाय. अनेक ठिकाणी रस्त्यावर डोंगर भागातून माती वाहून आली आहे, तर जोरदार पावसामुळे उसरोली, आदाड, खारदोडकुळे गावात पाणी शिरलंय. एकदरा गावात मध्यरात्री वॉल कंपाऊंड भिंत पडली असून सावली गावानजीक रस्त्यावर दरड कोसळून काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. गेले 2 दिवस पावसानं दमदार जोर धरत आज पहाटे 2 वाजेपर्यंत पडलेल्या जोरदार पावसामुळे मुरुड तालुक्याला हा फटका बसलाय. तालुक्यात कालपासून 255 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यातील उसरोली हद्दीतील खारदोडकुळे, खारीकवाडा, आदाड, वाळवटी व उसरोली या गावांना पुराचा पाण्याचा मोठा फटका बसलाय. दिनांक 7 जुलैच्या रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास भर झोपेत असताना मुसळधार पावसाने पुराचं पाणी अचानक गावात शिरल्यामुळे सखल भागातील ग्रामस्थांचं खूप हाल झाले. भात, कडधान्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू इत्यादींचे मोठ्या प्रमाणात नुकसानही झालं. रात्रीच्या वेळेस अचानक पूर आल्याने लोक बेसावध होते, त्यामुळे जास्त नुकसान झालंय. सकाळी 5 वाजेपर्यंत पाण्याचा प्रभाव असल्यानं लोकांना खूप त्रास सहन करावा लागला. ही परिस्थिती सुमारे 4 ते 5 वर्षांपासून निर्माण होऊ लागली आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे गावाच्या शेजारून वाहणाऱ्या नदीचा गाळ, नदीमध्ये साचलेला गाळ हा या पुराचं मुख्य कारण आहे. गाळ साचल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही, परिणामी हेच पाणी गावात शिरतं आणि पूर येतोय. यासाठी हा प्रश्न मार्गी लागावा म्हणून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रयत्न केले गेले. तसा प्रस्ताव केला गेला, परंतु निधीच्या अभावानं काम शक्य झालं नाही. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन हे काम मार्गी लावावं ही मागणी ग्रामस्थ करत आहेत. तालुक्यात मध्यरात्रीपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील खारदोडकुळे येथील 60 ते 62 घरांमध्ये पाणी भरल्यानं घरातील वस्तूंचं नुकसान झालंय. शिगरे येथील 70 ते 72 घरांमध्ये पाणी भरल्यानं घरातील वस्तूंचं नुकसान झालंय. तसंच मुरुड साळाव रस्त्यावर चिकणी बस थांब्याजवळील नाल्यावरील पुलाचा भाग वाहून गेल्यामुळे रस्ता खचलाय. सदर नाल्यामध्ये मोजे चिकणी येथे नंदकुमार दिवेकर यांची बैलगाडी देखील वाहून गेली आहे. इंदापूर आगरदांडा रस्त्यावर माती आल्यामुळे काही काळ वाहतूक बंद झाली होती. रस्त्यावरील माती जेसीबीच्या साहाय्यानं हटवण्यात आली आहे. वाहतूक मात्र पूर्ववत करण्यात आली आहे.